Sanej Ayurvedic food supplement and medicine. पुण्याच्या वाघोली परिसरात रात्रीच्या सुमारास दोन दुचाकी जाळल्या. पुणे शहरात रात्रीच्या सुमारास वाहनांची जाळपोळ सुरूच. पुणे शहरात रात्रीच्या सुमारास वाहनांची जाळपोळ करण्याचं सत्र सुरूच असून पुणे शहराच्या उपनगरातील वाघोलीमधील वाघेश्वर नगर परिसरात गुंडाकडून हैदोस घालत रात्रीच्या सुमारास दोन दुचाकी पेट्रोल टाकून जाळल्याचा धक्कादायक प्रकार सुरू आहे. या प्रकरणी लोणीकंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास लोणीकंद पोलीस करत आहेत.
पेटकर, राहणार वाघोली, गायरान गोरेवस्ती. अ, गेल्या पंधरा दिवसापासून इथल्या गावगुंडांनी, गणेश दांडे त्यातला प्रमुख आहे, त्या मुलांनी आम्हाला अक्षरशः इतका त्रास दिलेला आहे की सांगण्यापलीकडे. आम्ही कंप्लेंट करून करून थकलेलो आहे. पोलीस दखल घेत नाही आहे. माझ्या मुलांच्या जीवावर बेतले. एकदा त्याला मारहाण केलेली आहे, तेव्हा पण आम्ही कंप्लेंट केली. शिवाय आमच्या माझ्या दिराच्या गाडीची काच फोडली होती, तेव्हा पण आम्ही कंप्लेंट केली, पण एकाही पोलिसांनी प्रतिसाद दिलेला नाही आहे. थोडा वेळ बसून ठेवलं आणि आम्हाला घरी पाठवून दिलं. आवाज मी आणि पोलिसांना वरडून वरडून म्हणत होते की माझ्या मुलाच्या जीवाला धोका आहे, धोका आहे, धोका आहे, तरी पण कुणीही जबाबदार घेतलेली नाही किंवा कंप्लेंट लिहून घेतलेली नाही. उद्या जर माझ्या मुलाच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर याला फक्त आणि फक्त लोणीकंद पोलीस चौकीतले पोलीसच जबाबदार असतील. आणि काल रात्री आमचं घर जाळण्याचा प्रयत्न केला आहे आणि आमच्या गाड्या जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सण्याच्या पुतळी जाऊन आणि ते चोराच्या मागे नुसते फिरतात घर.
आम्हाला फक्त सेफ्टी पाहिजे आणि आम्हाला यातनं सुटका पाहिजे बस.
जाळल्यात, जाळल्यात, जाळल्यात म्हण ना गाड्या.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.